ए मम्मी बस
ताई, भाजी दे ना.
एक नंबर चाल.
येऊ का?
हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. चला दुपारी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. आजचा वार शनिवार, आज सौरभचं जागरण गोंधळ आहे आणि मी आता व्हिडिओला सुरुवात केली आहे. आज शनी प्रदोष पण आहे, मला उपवास आहे आणि पूजा मांडली नाही मी, कारण सुतक आहे ना, त्यामुळे मग पूजा करायला चालत नाही. आणि बहिणीच्या इकडे पण स्वयंपाक चालू आहे, तर तिथे पण मला जाता येत नाही, देवकार्याला हात लावलेला चालत नाही सुतकामध्ये. तर म्हटलं चला आज काय असणार आहे आजचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर करेलच, दुरून का होईना तुम्हाला सर्व काही दाखवेल, कारण स्वयंपाक करताय समोर खुर्च्या चेअर वगैरे आणलेला आहे, चला तिकडे दाखवते मी तुम्हाला. आणि पाणी आलं होतं आम्हाला आज खूप, चटई वगैरे स्वच्छ धुवून सुकायला टाकली इथे मी. पूजाच्या जागरण गोंधळाच्या वेळेस ज्या ठिकाणी स्वयंपाक करत होतो ना त्याच ठिकाणी हा पण स्वयंपाक चालू आहे. वडील बसलेले आहे आणि राहुल पण इथेच बसलेला होता. आचार्य आलेले होते, तर सुरुवात भातापासूनच करतात स्वयंपाकाला, कारण देवाचा जो नैवेद्य असतो तर आधी भातच करतात आचारी, त्यानंतर मग बाकीचं सर्व काही बनवतात. तर इथे सर्व काही तयारी चालू आहे, खूप साऱ्या चेअर आणून ठेवलेल्या आहे आणि बाजूला तिकडे आपले नवरदेव बसलेले आहे. इकडे बसलाय का? काम कर काम. <laughs> नवरदेवाचे पप्पाही बसले. आराम चालू आहे का? ठीक आहे ठीक आहे. <laughs> काय रे मम्मी आली का? हा, हे बघ आपला शिव, आरुष जयाचा मुलगा, आणि खूप छान मस्त रांगोळी काढली इथे, इथं रांगोळी काढलेली आहे. आणि हे बहिणीचं घर, मंडप वगैरे दिलेला आहे, पण बहिणीच्या घरी काही जायचं नाही मला. वरती चालले इकडे तेजूच्या घरी, मावशीची मुलगी तेजू तिच्या घरात मावशीने बोलवलं मला, म्हणून मी चालली आहे. तिचं कधीचं चाललं होतं इकडे ये इकडे ये, तर चला तेजू.
नात नात झोपलेली आहे, नातीला
हां
या सगळ्यांनी जागरण गोंधळाला.
झोपवती.
आणि हे तेजूचं घर आहे सिन्नरमध्ये, तेजू ओझरला राहते तिकडे, पण इथे आली ना तर हा तिचा रूम. आई पण आराम करते, झोपली आहे. याच्यामध्ये कोण आहे झोळीत? आरू आहे का?
आरू आहे भावाची पोरगी.
माव हा मावशीची नात झोपली, मावशी झोका देऊ राहिली. मी आले बसायला गप्पा मारायला.
तुला एक तास झाला आम्ही निरूप देऊन, तू लेट आली.
अगं मग
लाडू करीत होते आज.
नाही, आज लाडू बंद ठेवले, आज नाही केले लाडू. आज डोकं दुखत होतं, खूप भूक लागली आहे, पण खायचं काहीच नाहीये.
जवती का खिचड भात मसल.
अगं प्रदोष आहे, प्रदोष.
अरे
ते माझ्या फायदेशीर झाले ना मला, म्हणजे असं खूप फायदा झाला तुमचे व्हिडिओ बघून, असं चांगलं वाटतं.
हा ना,
तेव्हा मी ना न चुकता तुमचे व्हिडिओ रोज बघते, असं खूप छान वाटतं. त्याच्यातून आम्हाला खूप म्हणजे असं देवा धर्माचं किंवा घरातलं का होईना असं भरपूर माहिती मिळते, असं काही कळतं, काही गोष्टी जे आपल्याला माहिती त्याच्यातून काही गोष्टी शिकायला भेटतात.
हम्म
तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान आहे, पण मग त्याच्यातून शिकायला भेटतं आम्हाला पण खूप काही काही असं.
लहान आहे मी. हम्म.
मी मुलांना पण त्या सांगत असते बा असं त्या व्हिडिओमधून, हा हा हे असं असं सांगितलं, तसं सांगितलं, असं करा तसं करा.
हा ना. हम्म. हम्म.
मग आम्हाला पण म्हणजे काही गोष्टी ज्या माहीत नव्हत्या त्या पण आम्हाला शिकायला भेटल्या, असं चांगलं वाटतं. त्याच्यामुळे मी किती घाईत असले तर स्वयंपाक करता करता पण मग बघते तो व्हिडिओ.
लासलगावच्या तिथ पुढेच राहता ना तुम्ही?
हा, फक्त नदी आडवी आहे, पिंपळगाव नजीकला राहते मी.
हा. हम्म.
तुमचं तुमचं बघून मी तो उमरा पण बसवला.
<laughs> रेणुका ताई, रेणुका सोनवणे नाव आहे तुमचं.
हो हा
या ताई आहे ना, पहिले पण आल्या होत्या ना तुम्ही एकदा?
हो हा, एकदा येऊन गेलेली मी.
हा, तर मी घरी आली आता, कारण त्या आल्या होत्या ना, तर मग राहुल मला बोलवायला आला होता. त्यांना मसालाही घ्यायचा होता आणि इथेच शिवलिंग घेतलं त्यांनी, त्यांच्या घरासमोर त्यांना स्थापन करायचं आहे. तर मी जिथे जातं वगैरे पाटा वरवंटा बनवला ना, तिथेच त्यांनी शिवलिंग बनवलं. आणि त्यांना सर्व व्हिडिओ पण आवडतात. तर तुम्ही ऐकलं, त्या बोलत होत्या. <laughs> आपल्या सबस्क्रायबर आहे त्या, खूप छान आहे स्वभाव पण, त्यांचा मुलगा त्यांच्यासोबत आहे. <laughs> लग्न झालं की नाही नाही का अजून? <laughs> तर खूप छान सांगत होत्या सर्व काही त्या. बसा, राहुल त्यांना मसाले देतोय. संध्याकाळचे साडेसात आठ वाजत आलेले होते. बाहेर सर्व काही तयारी झालेली होती. चेअर टेबल जेवणासाठी लावलेले होते. मामाने, सागर दादाने सर्वांनी मिळून आरू जेवते, गायत्री तिला जेव घालते, मावशीची नात आणि सून. आणि इकडच्या साईडला सर्व काही पाहुणे नातेवाईक आलेली आहे. देवी आईच्या मंदिरासमोरच हा सर्व काही कार्यक्रम होतोय. जिथे आपण पूजाचा केला ना त्याच प्रकारे फक्त बहिणीच्या घरासमोर आहे ना मंडप टाकलेला आहे आणि आता ते देव नाचवत आहे. जागरण गोंधळाचा कार्यक्रम बराच वेळेस मी तुम्हाला दाखवलेला आहे व्हिडिओमधून, त्याच प्रकारे चालू आहे. सागर दादा, अर्चनाचा भाऊ करण, तो पण मदत करतोय, सर्वांना वाढतोय जेवायला. जेवते मी, तुम्ही आधी जेवा ना. कल्याणी एकदा हिला दाखवू दे, एकदा सर्वजण विचारत राहता, रोशनी नाही दिसले, रोशनी नाही दिसले. बघा रोशनीला पाहून घ्या, पाहून घ्या रोशनीला.
नाही पण आज तू नाही तर फिरायला गेले होते, सांग ना तू.
दाजी सर्वजण जेवायला बसलेले आहे, मी सर्वांना दाखवते तुम्हाला लांबून. चला आता तुम्हाला कोण कोण जेवायला बसले ते दाखवते. इकडे गुलाबी स्वेटर घातलेला आहे ना, त्या अर्चनाच्या मम्मी आहे आणि त्यांच्या शेजारी मामी, मग मावशी. मावशी मस्त जेवते, भजे वगैरे घेतलेले जेवायला. शेजारी अमृता बसलेली, इकडे पण मावशी आणि मावशीच्या मुली सर्वजण जेवताय. सौरभचं पण आता लग्न तर बहिणीच्या घरी ना, हे दुसरं कार्य आहे. पहिलं प्रियंकाचं लग्न झालं, त्यानंतर सौरभचं. आमच्याकडे ना पहिल्या लग्नाला जागरण गोंधळ करतात आणि शेवटच्या लग्नालाही करतात.
सगळ्यांना हे काय आज सगळ्यांना जेवण वाढते.
नवरदेवाचा मामा, काम कर काम कर. हा हा एक मामा आवर मामा, पोटभर वाढ लोकांना.
पूर्ण पोटभर जेव घालायचे लोक.
सौरभचा जागरण गोंधळाचा कार्यक्रम रात्रभर चालेल. आता पण मी तुम्हाला दुरून दुरून दाखवते. पूजाचा जसा केला ना त्याच पद्धतीमध्ये इथे सर्वांना जेवायला बसवलंय.
ए चपाती आण रे इकडं.
फक्त पूजा तिकडे मांडलेली आहे बहिणीच्या घरासमोर. संध्या संध्या आणि मी आम्ही दोघे आता घरात जाऊ, आपण जेवण करू. <laughs> प्रदोष आहे, उपवास सोडायचा आहे, भूक लागली आहे. नाही ना जेवू ना आता, पाहुणे तर जेवू द्या, मग आम्ही जेवू. मेथीची भाजी बनवली मी, बाजरीच्या भाकरी पण बनवायच्या आहे. आज आहे ना प्रदोष आहे, तर आईला आम्हाला संध्याला आम्हाला उपवास आहे. आई पण इकडेच येणार आहे जेवायला. बाजरीच्या भाकरी करते मी आणि मामांना पण भाजी भाकरी खायची आहे. पूजा पण येईल, कारण तिला पण तिकडे जागरणाच्या ठिकाणी जायचं नाही आहे. तर तिची सुट्टी झालेली आहे, पण ती बसमध्ये असेल. आल्यानंतर मग ती आपल्या घरीच येईल इकडे, आणि इथेच तुम्हाला मग मी आल्यानंतर दाखवेल. ती पण इकडेच जेवण करेल. चला आता भाकरी टाकते मी. हे चला बसा जेवायला. ऋतू पूजा ऐकतंय चालले जागरण करायला थांबायचंय. कुठे चालले? बाहेर बाहेर. ठीक आहे ठीक आहे, बाहेर बसा. ठेव का आपलं खाणं सर्व?
आपलं खाणं नाही,
जेवण आहे जेवण. बाहेर जायचं चार पैसे लाव सगळे पटापट बाहेर.
संध्याकाळ बाहेर काढून द्या आम्हाला.
हा संध्याकाळी आम्ही पण आम्ही बाहेर जातो.
अजून कोण बाकी?
ताई भाजी दे ना.
बाकीच्यांचं पण जेवण झालं तर सर्वजण माझ्या मावशीच्या मुली, मुलं, मावशी सर्वजण बसले. आपला गौरव मामाचा मुलगा खूप कॉमेडी आहे, खूप साऱ्या ताईंना त्याचा स्वभाव खूप आवडतो आणि रोशनी तर फार आवडते.
डोक्यामध्ये चहा बनवतो,
चुंबळ करते
चुंबा करता वरती
हा
चुंबळ करते ते काय लय अवघड नाही राहत.
अरे पण मग ते त्याच्यावर गरम करतील असं.
अरे खाली पूर्ण कवर राहत, प्लेट राहते पूर्ण डोक्यावर ठेवेल, त्याच्यावरती जाळ करते आणि त्याच्यावरती चहा ठेवते.
शुभ्या म्हणतो टाकी ठेवते म्हणजे डोक्यावर ठेवते.
अरे पण हे खरंच लोक आहे का?
हा नाही नाही का मला नाही माहिती, पण मी पाहिले युट्यूबला.
आम्हाला काय
ते काय करते, आपलं चिनी मातीचं राहतं ना, अगोदर डोकं पूर्ण पॅक करते आणि त्याच्यावरती ती चिनी माती ठेवते आणि त्याच्यात कोयला आपलं ज-
हा मग काहीतरी करीतच असते.
कोयला.
कोळशे राहते ना, कोळशे, ते कोळशे टाकी आणि त्याच्यावर चहा उकळी त्या.
कोळसा कोळसा
कोयला.
डोक्यावर चहा उकळी.
हा.
असं काहीतरी सिस्टीम.
अंशू चालला इकडे. अंशू सकाळपासून आली नाही का ग आमच्याकडं?
ताईचे ते एक मारा इकडं कुठं
अंशूच काय बिघडलं असेल.
तुझ्यासोबत सोबत मामा आलेच नाही.
रोशनी आज कार्यक्रमाला आले आपल्या सगळ्या ताईंनी तिला विचारलं होतं, आली नाही त्या.
मामा आलेच नाही व्हिडिओमध्ये.
आम्ही फोटो
अंशूला पण झोप लागली. सागर भाऊने तिला चटईवर झोपवलं आणि सर्वजण आज तुम्हाला व्हिडिओमधून दिसले, मामा मावशी त्यांची मुलं, सर्वांच्या खूप साऱ्या गप्पा चालू आहे. बाहेरचा जेवणाचा कार्यक्रम जवळपास आवरत आलेला होता. थोड्या वेळाने जागरण गोंधळाचा कार्यक्रम पण सुरू होणार आहे. आज तुम्हाला अर्चना आणि जया काही दिसल्या नाही, कारण दोघी पण आहे ना बहिणीकडे आहे तिकडे, तर तिला मदत म्हणून त्या काही इकडे आल्या नाही. बाकीचे पण तिकडे थोड्या वेळाने जातील. नऊ वाजले,
हा ना, निघायचं लगेच.
डबा दे.
जाणारच होते पप्पांसोबत चहा प्यायला बाहेर.
ठेवला ना चहा.
भरू का भाजी?
हा घे भरून. मस्त कांद्याची पात केली आहे.
गार झाली भाकरी ना.
हा भाकरी पण गार झाली.
तो दुसरा वाला डबा सापडत नव्हता. म्हटलं चला भाकर आहे ना, कॅरी बॅग किंवा पेपर आहे ना आपला.
सिल्वर पे बॅग घे ना, त्यात भर. मी चहा गाळते. घे चहा तुझा.
ओके डन.
त्या मावशी आत्ताच गेली.
हा का? हाय हॅलो सगळं ताईंना, मावशींना, काकांना, मामांना, दादांना, सगळ्यांना माझ्याकडनं गुड मॉर्निंग. सगळ्यांना मस्त आनंदाचा दिवस जावो. <laughs>
बस बस चहा घे पिऊन, टाइम झालाय.
या सगळ्यांनी चहा प्या.
उशीर झालाय तुला. आज पूजाचा आवडीचा टिफिन बनवला मी. काल पूजा मला बोलली की मम्मी दोन दिवस मला टिफिन दे, कारण पूजाच्या घरात आहे ना चार दिवस बाजूला बसावं लागतं आणि तिला माझ्या हातचं खायचं होतं खूप दिवसांपासून. तर आज मी तिच्यासाठी मस्त सकाळी उठून आहे ना टिफिन बनवला. हाय सर्वांना गुड मॉर्निंग. पूजा पण हॉस्पिटलला गेली, तिचे पप्पा तिला सोडवायला गेले बस स्टँडवरती आणि ते पण मळ्यात गेले शेतामध्ये, त्यांना पण मी डबा भरून दिला. चला म्हटलं तुमच्याशी थोडंफार बोलायचं होतं. आणि पूजाची आहे ना दोनच मुळं झालेली, सत्यनारायण पूजेला ती आली होती आणि त्यानंतर एक दिवस आली, रात्री लगेच निघून गेली. तर पाच मुळं करतात आमच्याकडे. नवी नवरी पण पूजाला आता सुट्टी नसते, हॉस्पिटलमध्ये जाते, तर मग ती सौरभच्या लग्नाला पण दोन दिवस सुट्टी घेणार आहे. आली तर त्यावेळेस येईल ती. पण चला आता मला तुमच्याशी ना खूप काही बोलायचं आहे, कारण जवळपास रात्री मी ना दीड दोन पर्यंत कमेंट वाचत होते. इतक्या कमेंट आलेल्या आहे कालच्या व्हिडिओला की म्हणजे इतकं प्रेम आहे तुमचं माझ्यावरती. मला खरंच कालचा व्हिडिओ मी अपलोड केला, खूप रिस्क घेऊन तो व्हिडिओ मी बनवला होता आणि त्याच्या कमेंट वाचता वाचता अक्षरशः माझ्या डोळ्यात खरंच पाणी आलं. म्हणजे मनसुद्धा माझं असं भरून येत होतं आणि मला खूप झोप येत होती रात्री एक दीडपर्यंत. पण तरी पण मी खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स वाचल्या आणि काहींना रिप्लाय दिले, काहींना रिप्लाय द्यायचे बाकी आहे अजून. तर भरपूर अशा कमेंट आहे की मी त्या वाचायच्या अजून बाकीच आहे, माझ्या वाचलेल्या नाही, कारण रात्री मला झोप लागत होती ना, त्यामुळे म्हटलं उद्या वाचेल. तर अजून काही मी बाकीच्या ताईंच्या कमेंट वाचल्या नाही. पण तुमचं एवढं सर्व प्रेम बघून खरंच मला आहे ना म्हणजे माझ्या मनामध्ये कुठेतरी असं वाटायला लागलंय की नाही, माझी यूट्यूब फॅमिली इतकी चांगली आहे ना की त्यांच्यासाठी खरंच मी पुन्हा नव्याने उभारी धरून सर्व काही व्हिडिओ तुमच्या तुमच्यासाठी खूप छान छान असे घेऊन येईल. तर माझं एवढं तुम्ही कौतुक केलं, एवढं भरभरून प्रेम मला तुम्ही दिलं कालच्या व्हिडिओमधून, इतक्या छान छान कमेंट्स केल्या आहे. एक सुद्धा कमेंट मला काल निगेटिव्ह आलेली नाही आहे, सर्वच कमेंट पॉझिटिव्ह आलेले आहे. खरंच या गोष्टीचा मला खूप आनंद होतो. आणि बऱ्याच कमेंट आल्या मला की ताई तुम्ही डिलीट करून टाका व्हिडिओ, चॅनल तुमचा ब्लॉक होऊ शकतो. आम्हाला पण हे माहिती आहे की आपलं पेमेंट सांगायची परवानगी नाही आहे, यूट्यूबचं पेमेंट सांगायची, पण तरी खूप मोठी रिस्क घेऊन आम्ही सांगितलं. तर म्हटलं चला पुढे बघू काय होतं काय नाही चॅनलचं, आम्हाला पण माहीत नाही. पण खरंच खूप एक मनाला समाधान वाटलं, मला खरंच खूप भारी वाटलं की मी जे काही तुमच्याशी बोलली ते तुम्हाला सर्वांना पटलं माझं बोलणं. तर खरंच तुमचं परत एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद करते मी, खूप आभारी आहे मी तुमची. तुम्ही मला एवढा सपोर्ट करतात आणि खरंच माझ्यासाठी तुम्ही एवढं काही बोलतात की ताई टेन्शन घेऊ नका, तुम्ही फ्री राहा, तुम्ही तुमचं काम चालू ठेवा, निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नका. खूप खूप कमेंट केल्या मला खूप, आणि इतक्या कमेंट काही काही मोठ्या मोठ्या होत्या ना, तरी पण मी त्या वाचल्या. खूप ताई अशा आहे की पहिल्यापासून माझे व्हिडिओ ते बघताय, जुने व्हिडिओ पासून ते आत्तापर्यंत मला कनेक्ट आहे. आणि खरंच मला तुम्हाला गमवायचं नाही आहे, माझी फॅमिली मला अशी जपून ठेवायची आहे, जॉईन करून ठेवायची आहे. आणि खरंच तुमचा विश्वास खूप महत्त्वाचा आहे, जो तुम्ही माझ्यावरती विश्वास दाखवला ना तो खूप महत्त्वाचा आहे. कारण मी हा कालचा व्हिडिओ बनवला, एक एकमेकांवर विश्वास असणं हे खूप गरजेचं आहे आणि तुमच्या विश्वासाला तडा जाऊ नये यासाठी मी कालचा व्हिडिओ तो तुम्हाला शेअर केला होता. आणि सर्व काही तुमच्याशी एकदम मनमोकळेपणाने बोलली होती मी, काहीच न लपवता सर्व काही तुम्हाला सांगितलं होतं, जे काही आहे माझं ते सर्व मी तुमच्याशी शेअर केलं आणि तुम्हाला सर्वांना ते पटलं. खरं हाच एक महत्त्वाचा पॉईंट होता की विश्वास नात्यामध्ये असणं खूप गरजेचं आहे आणि तुमच्या विश्वासासाठीच मी रिस्क घेऊन व्हिडिओ बनवला. चॅनेल ब्लॉक कधी होतो होतो की नाही ते मला काहीच माहिती नाही, सगळं बाप्पांवरती सोपवलं आहे, तुम्हीच बघा. तुम्हाला वाटत असेल की मी व्हिडिओ चालू ठेवावे तर माझा चॅनल ब्लॉक होणार नाही. तसं मी राहुलला बोलली की चौकशी करून बघ चॅनलचं आपलं काय होतं काय नाही. तसं पण आपलं रेसिपी किचन चॅनल आहे, तिथे पण मी तुम्हाला दिसेल आणि इन्स्टावर पण मी तुम्हाला रोज दिसेल, तो काही विषय नाही आहे. खूप भारी वाटतंय मला आज आणि खरंच मन खूप हलकं झालं माझं. म्हणजे मला एक आनंदच वाटतो की आपली यूट्यूब फॅमिली एवढी आपल्याला समजून घेते आणि सर्व काही आमची फॅमिली तुम्हाला खूप आवडते.
तर खरं फॅमिलीमध्ये एकोपा असणं खूप गरजेचं आहे. रात्री पण तुम्ही बघितलं, सर्वजण आलेले होते, किती गप्पा मारत होते. म्हणतात जवळ राहून प्रेम कमी होतं, दूर राहिल्याने प्रेम वाढतं. पण आमची फॅमिली अशी आहे ना की जवळ राहून जास्त प्रेम वाढतं. एकमेकांशिवाय कोणाला करमत नाही, किती पण राग रुसवे असो पण शेवटी ते विसरून जातात. आता नातं म्हटलं की तिथं थोडंफार होणारच आहे, पण आमच्या फॅमिलीमध्ये ना लगेच विसरून जातात सगळे. थोडंफार इकडे तिकडे झालं की लगेच एकत्र येतात, असं काही आहे. आता सौरभचं लग्न काही व्हिडिओ तुम्हाला नाही शेअर करता येणार, कारण मी गेली नाही तिकडे. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमाला चालत नाही असं सुतक वगैरे. आणि पुढचे काही व्हिडिओ राहतील हळदीचे, लग्नाचे, जमलं तर ते शूट करून तुम्हाला शेअर करेल मी. पण चला आता या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. मला खूप काही बोलायचं होतं तुमच्याशी. हा व्हिडिओ आता इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर लाईक करा, शेअर करा. परत पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू आपण. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.